विनायक राऊत यांनी उमेदवारी बाबतीत काळजी करू नये त्यांनी आपल्या पायाखाली काय जळतय ते आधी पहावं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाला उमेदवारी मिळाली नाही तर मी राजकीय घेईन मला विनायक राऊत यांच्याबद्दल आदर आहे योगेश कदम कालच मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा केली तिकीट वाटपात कोणतीही अडचण नाही खोट बोल पण रेटून बोल असं करू नका तुम्ही जबाबदार नेते आहात विनायक राऊतांवर निशाणा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या जवळच्या लोकांनीच पक्ष विनायकरावजी तुम्ही तुमची काळजी घ्या भविष्यात उद्धवजी सोबत काहीही राहणार नाही एक दिवस असा येईल उद्धव ठाकरे आणि त्यांची फॅमिली बॅगा घेऊन घर रात सोडून जातील आपला देश सोडून निघून जातील हे लिहून ठेवा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेबाबत लवकरच निर्णय होईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलगा श्रीकांत शिंदे यांना जर उद्या मिळत नसेल तर विधानसभेला एकमेकांची उरव बस हा एक केल आहे मला वाटत राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळतंय तेपर्यंत पहावं दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोटं आपल्याकडे असतात याचं त्यांनी भान ठेवावं बोट बोल पण वेटून बोल ते किती दिवस बोलणार आहेत मला सांगा विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार आदर आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे हो त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे की त्या योगेशची पहिली स्टर्म आहे त्याच्यावरती अन्याय नका करू मी सांगणारा हा एकच माणूस होता याची मला जाणीव आहे प्रामाणिक आहे हे मला माहिती आहे पण एकच विनायक राऊत मी सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या दोघांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुलीच नाही त्याला मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात मी तिला आव्हान देतो आहे का खोटं बोल पण घटून बोल आणि लो लोकांना जे आपण सांगतो आहे तुम्ही जबाबदार मालिक आहात जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं ना मला एक सांगा विनायक रावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे का काय करून जातात योग्य दादा तो ते कसा अन्याय होत होता ते आपण डोळ्याने पाहिलं ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलात मला ती कल्पना आहे पण आपण त्यावर ऐकलं नाही आणि म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे लोक आहेत ना त्यांनीच पक्ष बुडवला त्यांचा पक्ष बुडवला आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजींसोबत काय घालणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब अख्खी गपचूप जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण घाला नाही शिल्लक हे लिहून ठेवाच किंवा काळजी तुमची घ्या तुम्हाची एकनाथ सींच्या मुलाची नको तरी शिंदुदर्ग लोकसभेचे उमेदवारी अद्याप टिकर झालेली नाही भाजप पण दावा करते सामंत साहेब पण दावा करते काय मला वाटतं याबाबत लवकरच योग्य तो निर्णय होईल दावा सगळेजण करतील प्रत्येकाला अधिकार आहे दावा करण्याचा पण पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य अस भाजपला दिली तर भाजपचं काम करणार जनसमाच्या भावाला दिली असं काम करणार